महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना_पटोळे यांना 200-250 मतांनी जो पराभव झाला, 208 मतांनी पराभव झालेला आहे. असे अविनाश_ब्राह्मणकर आपल्यासोबत आहेत. साकोली मतदारसंघामध्ये ही निवडणूक झाली होती आणि एकीकडे ईव्हीएम ला दोष देत आहे महाविकास आघाडी, दुसरीकडे 208 मतांनी फक्त अविनाश भाऊ आपला पराभव झाला. काय प्रतिक्रिया तुमची?
साकोली विधानसभा क्षेत्राच्या निवडणुकांमध्ये खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या लोकांचा जो कौल आहे हा आमच्या बाजूनी राहिला आणि लोकांचे म्हणजे जे स्थानिक मुद्दे असतात या स्थानिक मुद्द्यांच्या मुळे वर्तमान आमदारांवरती जे लोक नाराज होते आणि महायुतीची जी सरकार होती या सरकारच्या योजनामुळे जो सकारात्मक बदल ग्रामीण भागातल्या लोकांच्या जीवनामध्ये आला, त्यामुळे आम्हाला EVMच्या माध्यमातून जे मतदान झालं, वर्तमान आमदार म्हणजे नानाभाऊंपेक्षा आम्ही समोर राहिलो. परंतु जे कर्मचाऱ्यांचं मतदान ज्या पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून होतं त्याच्यामध्ये मात्र नानाभाऊ थोडेसे समोर राहिले आणि 208 मतांनी त्यांना विजय घोषित करण्यात.
म्हणजे एकीकडे ईव्हीएम वर नाना_पटोळे आरोप लावतात की ईव्हीएम मध्ये घोटाळा आला, 208 मतांनी त्यांचा विजय होतो आणि ते बॅलेट पेपरच्या पोस्टल मतदानामध्ये विजय होतो, याच्यावर काय म्हणणं?
खरं बघितलं तर नाना भाऊंचा जे नाव आहे किंवा ज्या पद्धतीने त्यांनी स्वतःला या निवडणुकीमध्ये प्रोजेक्ट केलं होतं भावी मुख्यमंत्री म्हणून, तर हा जो त्यांचा विजय झाला हा विजय खरं पाहिला ते इतका निसटता होता की तो त्यांच्या जिवारी लागला आणि खरं बघितलं तर इनडायरेक्टली हा त्यांचा पराभव होता आणि हा पराभव किंवा निसटता विजय जो त्यांच्या नावाला शोभा देत नाही असा निसटता विजय लपवण्यासाठी किंवा त्याच्यावरती एक पांघरूण घालण्यासाठी लोकांचं मन डायव्हर्ट करणं किंवा त्यांना संभ्रमामध्ये आणायसाठी की EVM मध्ये प्रॉब्लेम्स आहेत आणि त्याच्यामुळे माझा फक्त 208 मतांनी विजय झाला, हे कुठेतरी ते लोकांना भ्रमित करू नये.
शेवटचा प्रश्न साहेब, तुमचे जे खंदे समर्थक आहे साकोली मतदारसंघामध्ये जे अविनाश_ब्राह्मणकर यांना जाणणारा जो व्यक्ती आहे, मानणारा जो व्यक्ती आहे, जो समर्थक आहे, आज कुठेतरी त्याला नेतृत्व जे आहे नेतृत्वहीन झालेलं आहे, कुठेतरी स्वतःला तो अनाथ म्हणजे समजत आहे.
नाही नाही, उलट या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व मित्र पक्ष जे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, शिंदे गटाचे सगळे कार्यकर्ते हे एकजुटीने सगळेच्या सगळे कार्यकर्ते, माझे सर्व सहकारी पक्षाचे नेते हे सगळे एकजुटीने कामाला लागले. मी त्यांचा आभार मानतो. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रचंड काम सगळ्यांनी केलं, गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अतिशय चांगलं काम केलं आणि या निमित्ताने आम्ही सगळेजण एक झालो, हे सांगायला काही हरकत नाही. आणि तिथे आता आमची इथे परत सरकार आहे, तर तुम्ही नेतृत्वहीन म्हणू शकत नाही. अतिशय चांगले चांगले आणि परिपक्व नेते त्या भागामध्ये आहेत, भारतीय जनता पार्टी मध्ये आहेत, राष्ट्रवादीमध्ये आहेत. एक चांगलं नेतृत्व पक्षाजवळ आहे.
साकोली मतदारसंघातून मात्र 208 मताधिक्यानं मतांनी पराभूत झालेले आहे. महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना_पटोले यांचा तिथे विजय झालेला असून तिथे बॅलेट पेपरचा जो मतदान होता, पोस्टल मतदान होता, त्या पोस्टल मतदानाच्या मताधिक्याने नाना_पटोले आमदार बनू शकले. विधान भवनामध्ये त्यांना जाण्याचा मार्ग हा सुकर झाला. परंतु मी साकोली मतदारसंघाच्या सर्व जितके जे अजितदादा गट आहे, एकनाथ शिंदे गट आहे आणि भाजपचे जितके नेते आहे, कार्यकर्ते, ते जोमाने काम केलं माझ्यासाठी आणि मी त्यांच्यासाठी अहोरात्र दिवस रात्र त्यांच्यासाठी काम करणार. महायुतीची सत्ता महाराष्ट्रात आहे आणि त्यांचे प्रश्न कोणते इथं मांडण्यासाठी सत्तेमध्ये मांडून ते प्रश्न सोडवण्याचं काम करणार, असं मत अविनाश ब्राह्मणकर यांनी व्यक्त केलं आहे. मी कॅमेरा पर्सन दिलीप जंजाळ सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधान भवन, नागपूर.